इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
टाळ्या आणि शिट्ट्यांच्या गजरात रंगणार मैफिल, झिंग चित्रपटातून समोर येणार संगीतमय नजराणा, 19 सप्टेंबरपासून जवळच्या सिनेमागृहात. तमाशा म्हणजे काय याची झलक दाखवणारा झिंग संगीतमय नजराणा घेऊन सध्या एक मराठी सिनेमा चर्चेत आहे. तमाशाचा फड नेमका काय असतो, त्याचे महत्त्व काय हे सांगणारा झिंग हा चित्रपट येत्या काही दिवसात मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. केवळ तमाशा म्हणजे काय इतकेच नाही, तर एका गावाकडच्या मुलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा अट्टहास या सिनेमातून पाहणं रंजक ठरणार आहे. चित्रपटात अभिनेता शशांक शेंडे यांची भूमिका लक्षवेधी आहे. याशिवाय रोहित चव्हाण, सौरभ कुंभार, शुभम चौधरी, मोहन राऊत, तेजल शिंदे, निकिता सुरेश, केतन पवार, उमेश बोलके, मंजुषा खेत्री ही नवोदित कलाकारांची फौज पाहायला मिळत आहे. ड्रीम लालटन प्रोडक्शन आणि रेड ब्रिक्स मोशन पिक्चर या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत निर्माते दीपक पेटकर आणि सौरभ किरण कुमार कुंभार निर्मित झिंग हा चित्रपट दिग्दर्शित अमित वाल्मिक कोळी दिग्दर्शित आहे. चित्रपट प्रताप जोशी यांनी त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. संगीतकार पद्मनाभ गायकवाड यांचे संगीत चित्रपटाला लाभले आहे. मुकुंद भालेराव, मंदार चोळकर आणि शुभम चौधरी यांनी गाण्याचे बोल लिहिले आहेत. पद्मनाभ गायकवाड, नंदेश उमप, आंबेकर आर्या, शरयू दाते, अंजली दाते, अभय जोधपूरकर, आनंदी जोशी, मयूर सुकाळे या गायकांनी त्यांच्या सुमधुर स्वरात चित्रपटातील गाणी गायली आहेत. नृत्य दिग्दर्शक म्हणून लावणी किंग नावाने ओळखले जाणारे आशिष पाटील यांनी बाजू सांभाळली आहे. झिंग हा चित्रपट संगीतमय मैफिलीत अनेक रंग भरणारा आहे. येत्या 19 सप्टेंबरपासून हा चित्रपट जवळच्या सिनेमागृहात प्रदर्शित होईल. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी सौरभ कुंभार. मी या फिल्ममध्ये किसना नावाचं कॅरेक्टर करतो आहे आणि ह्या फिल्मचा निर्मातासुद्धा आहे.
बरं, या कॅरेक्टरबद्दल सांगायला झालं तर मी किसना हा एक साधा भोळा मुलगा आहे.
मी तेजस शिंदे. आजपर्यंत मला सातारा किंवा सांगली आणि कोल्हापूर हे सगळेजण लावण्य म्हणून ओळखतात आणि हीच लावण्यवती तुम्हाला भेटायला येते चित्रपटगृहामध्ये 19 सप्टेंबरला झिंग हा चित्रपट घेऊन.
गावातला एक साधा मुलगा राहणारा, जो घरचं एक आजोबा, त्याचं शेती मसरं ह्यात तो मस्त आहे आणि त्याचा मित्र नाम्या. हे त्याची एक स्टोरी, वन लाईन स्टोरी नाम्याचं कॅरेक्टर किसनाचं.
तिच्यातलं झिंग नक्की काय आहे आणि कोणत्या गोष्टीसाठी आहे हे जर का बघायचं असेल ना, तर आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्की जावा 19 सप्टेंबरला.
आज बघितलं तर आज ॲक्शन मूवी, ड्रामा, कॉमेडी ह्या सगळ्या माध्यमातून सोशल मीडियाचं हे असताना सुद्धा तुम्हाला लावणी हा विषय घेण्याचा हे वाटलं, तर मग त्या बाबतीत काय म्हणाल?
तमाशा प्रधान म्हणजे काय असतं, लोककला काय असते आणि याच लोककला लुप्त होत चालली, तर ती लोककला तुम्ही लोकांपर्यंत कशी पोहोचवावी याचा आम्ही फार प्रयत्न केलेला आहे.
हां हां. जेव्हा मी एक फिल्म करायचं ठरलं, स्टोरी काय निवडायची, तर लव्ह सॉन्ग तुम्ही म्हणला जसं की बऱ्याच गोष्टी आहेत, तर ही विषय निवडायचं कारण की आपण सुरू करतो तर आपल्या मातीतनं काय विषय नाही निवडायचा.
आणि आम्हाला असं वाटतं की महाराजांच्या काळापासून ही लोककला आज येते येत होती, आज ती कुठेतरी बघायलाच मिळत नाही आहे, तर ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लावणी आपलं एक लोककला आहे जी की लोक पावत चाललेली आहे, तर आपण ते एक निवडू, ते उचलून धरू, लोकांना काहीतरी नवीन दाखवता येतं का यातून, आमचा असं मुद्दा झाला.
पुन्हा एकदा नटरंगनंतर 15 वर्षांनी तमाशा दाखवणारा पिक्चर आलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी आमचा हा झिंग चित्रपट नक्की बघा 19 सप्टेंबरला.
आणि सगळ्यांचं एक मत, आमच्या टीमचं मत झाल्यावर तर आम्ही या गोष्टीनं वाटचाल सुरू केलं.
धन्यवाद.
तुम्ही नवोदित कलाकार आणि तरुण कलाकारांनी एकत्र येऊन हा चित्रपट बनवण्याचा मानस बनवला, तर या माध्यमातून तुम्हाला काही अडचणी किंवा यातनं जे काही अनुभव आले त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अडचणी तर प्रचंड आले. फिल्म सुरू झाली 2023ला आणि थोड्या दिवसानंतर शूट परत थांबलं आमचं, पावसामुळं थांबलं आणि ते काही दिवसानंतर असं वाढत गेलं दिवस, पुढे नेक्स्ट मंथ चालू करू, नेक्स्ट मंथ शूट चालू करू, असं करत करत त्याला एक 8-9 महिने निघून गेले. आणि 8 महिन्यानंतर असं झालं की काही टीम बाहेर पडली आणि मी मोजक्या टीमसोबत मी पूर्ण जर्नी परत सुरू केलो. तर ते वर्षाचं एक वर्षाचं नंतर आम्ही शूट चालू केल्यावर असं झालं की तो एक वर्षाचं कठीण, खूप कठीण होता की आता पिक्चर होतं आहे का नाही, पिक्चर पूर्ण थांबला झालाच. मग ह्या टीममुळं हे शक्य झालं आणि टीममुळंच झिंग आता उभं राहिलेलं आहे, जे की आपल्याला 19 तारखेला बघायला मिळणार आहे.
प्रेक्षकांना आपण काय सांगाल?
प्रेक्षकांना मी एक विनंती करतो की एक कलाकार, सांगली आणि कोल्हापूरचे सगळे कलाकारांनी मिळून एक फिल्म केलेली आहे, एक सुंदर कलाकृती उभा केलेली आहे, तर ते तुम्ही नक्की बघायला जावा. 19 सप्टेंबरपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात पिक्चर लागला आहे, तर नक्की बघा आणि आम्हाला कळवा कसं वाटलं पिक्चर.
Police of India News च्या माध्यमातून तुम्हाला या चित्रपटासाठी पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
19 तारखेपासून आपल्याला मराठी चित्रपट झिंग हा चित्रपट आपल्या प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्या निमित्तानं आपण अभिनेत्री तेजस शिंदेसोबत आलो. त्या चित्रपटाविषयी काय थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं झालं तर लोककला जपणारा हा चित्रपट आहे आमचा आणि तमाशा प्रधान आहे. याच्यामध्ये नांदी व गवळण, लावणी हे सगळं आम्ही सादर केलेलं आहे आणि आम्ही तमाशा जगलो आहे आणि तोच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे या झिंग चित्रपटातून.
त्या चित्रपटातून काही अनुभव?
अनुभव सांगायचं म्हणाले तर कधी काळी ह्या गोष्टी आम्ही जगल्या होत्या. म्हणजे मी लहानपणापासून या क्षेत्रामध्ये असल्यामुळे मला माहिती आहे की वेळेवर जेवण मिळत नाही किंवा आज आत्ता इथे शो केला की परत 4 तासाने दुसऱ्या गावामध्ये जाऊन शो करावा लागतो किंवा किती ती पळापळ असते, धावपळ असते. मग ते परत एकदा मला चित्रपटामध्ये जगता आलं आणि ते इझी गेलं मला जगायला.
लावणी हा विषय एवढा जिव्हाळ्याचा का?
<laughs> कारण आता अगदी सांगितल्याप्रमाणे मी स्वतः 3.5 वर्षाची असल्यापासून लावणीच करते. माझं भरतनाट्यम विशारद झालेलं आहे, पण लावणीमध्ये एक वेगळीच मजा आहे. म्हणजे ती अदा लोकांसमोर एक्सप्रेस करणं, म्हणजे खडी लावणी आहे, बैठी लावणी आहे, शृंगारिक, आध्यात्मिक, संगीतबारीची लावणी, शाहिरी लावणी, या लावण्यांमध्ये प्रकार वेगवेगळे आहेत, सादरीकरण वेगवेगळं आहे. बरं, लाईव्ह लावणी असते ती वेगळी असते, त्याचे तोडे आपल्याला लाईव्हच घ्यावे लागतात. कधी कुठला तोडा वाजला तर तो पटकन कॅच करायचा. आणि ते पूर्ण गेटअप तुम्ही ह्याच्यामध्ये जरी बघत असाल तर ते गजरा, हातातल्या बांगड्या, अलता लावणं म्हणा किंवा ती बाईची टिकली किंवा तो बाईचा साज जो दिसतो तो प्रॉपर लावणीमध्ये दिसतो. आणि बाई पण जपणारं काय असेल, एक लोककला म्हणायला गेलं तर लावणी मला फार आवडते लहानपणापासूनच आणि माझ्या आईला तरी प्रचंडच आवडते. मग ती तिथून सुरुवात झाली.
चित्रपटाच्या प्रमोशनसाठी प्रेक्षकांना काय मेसेज?
प्रेक्षकांना मी हाच मेसेज देईन की तुम्ही जर बघत असाल तर DJ शोवर परफॉर्मन्स करणं म्हणजे लोककला जपणं किंवा साडी जे म्हणतो आपण, लावणीची साडी घालणं आणि आत्ताचं जे आपण सगळं बघतोय ते कुठंतरी आपल्याला बाजूला ठेवून आपली लोककला परत सुरू करण्याची फार गरज आहे आपल्याला. लोककला जी लुप्त होत चालली आहे तर. आणि तमाशा म्हणजे 4-4 वाजेपर्यंत चालणारा हा विषय होता आणि आज तो 10 वाजताच बंद होतो आणि तो लोकांपर्यंत तसा पोहोचत पण नाही आहे. आणि आम्ही हा पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे, तर तो तुम्ही पण बघा, तुम्हाला पण कलाकारांच्या व्यथा समजू द्यात किंवा एक कलाकार कसा घडतो किंवा त्याला घडण्यासाठी किती अडचणी फेस कराव्या लागतात ह्या तुम्हाला समजाव्यात. आणि तुम्हाला हे बतावणी तर माहीत असेल, तर त्या बतावणीने हसवण्यासाठी आम्ही मस्त मस्त बतावण्या केलेल्या आहेत. तर आम्ही तमाशा पूर्ण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघावा अशीच आमची इच्छा आहे.
Police of India News च्या माध्यमातून तुम्हाला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. सर्वांनी 19 सप्टेंबरला झिंगा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये बघा. विसरू नका, 19 सप्टेंबरला झिंगा. Thank you.